Hello, good morning students. Do you want to speak English? Yes, I want to speak English. Do you want read English? Yes, I want read English. I want write English. First of all, my dear friends, today we are going to learn how to speak English, sir. आता इंग्रजी बोलायची सर मला पण त्यासाठी आपल्याला काही नियम महत्वाचे आहेत आणि त्यामध्ये आपल्याला what is subject, where is subject. आता सब्जेक्ट असतो पण वाक्यामध्ये आपल्याला बघा कर्ता कर्म क्रियापद आपण बघत असतो, बरोबर आहे. परंतु कर्ता कर्म क्रियापद हे आपल्याला मराठी भाषेमध्ये आहे, परंतु इंग्रजी भाषेमध्ये कसले आहेत आणि ते कुठं असतं कर्ता आणि त्या कर्त्याबद्दल आपल्याला आता बघ, कर्ता म्हणजे काय, बरोबर आहे, सब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, बरोबर आहे. ऑब्जेक्ट म्हणजे कर्ता कर्म. आता बघा हे कर्ता आणि कर्म, परंतु नाउन म्हणजे काय, तर नाउन म्हणजे नाव आणि नामाबद्दल जो आपण दुसरा शब्द वापरतो त्याला प्रोनाउन म्हणतो. बघा एक वाक्य सांगतो मी, समजा प्राची शाळेत जाते, प्राची दररोज अभ्यास करते. प्रत्येक वेळेस आपण प्राची प्राची असं म्हणायचं का? नाही. त्या ठिकाणी आपल्याला नामाबद्दल जो आपण शब्द घेतो त्याला आपण प्रोनाउन म्हणतो. म्हणजे नामाबद्दल जो शब्द आपण वापरतो त्याला आपण प्रोनाउन म्हणतो. आणि ते प्रोनाउन कोणकोणते आहेत बघा, आता समजा I, we, you, he, she, it, they. हे आता प्रत्येक वेळेस आपण एकच नाव म्हणतो का प्रत्येक वेळेस? नाही. तर त्या ठिकाणी आपण समजा उदाहरण सांगितलं मी आता, प्राची हुशार मुलगी आहे, ती दररोज अभ्यास करते, ती आपल्या मैत्रिणीसोबत मैदानावर खेळते. म्हणजे पहा या वाक्यामध्ये पहा आपल्याला प्रत्येक ठिकाणी मी प्राची घेतलं का? नाही. मग आपल्याला तसंच इंग्रजीमध्ये सुद्धा हे वाक्य करायचे आहेत आणि त्या ठिकाणी मग प्रोनाउन कोणते आहेत? सब्जेक्ट प्रोनाउन म्हणजे नामाबद्दल येणारी जे प्रोनाउन आहेत सर्वनाम ते आपल्याला शोधायचे आहेत आणि ते कोणते आहेत हे आहेत बघा, I, we आता सांगितले. आणि दुसरे आता ऑब्जेक्ट प्रोनाउन म्हणजे पहा पहा कर्ता कर्म, कर्माबद्दल कोणकोणते असतात? Me, us, you, him, her, it, them. आता पहा एक वाक्य जर मी तुम्हाला सांगतो पहिल्याच्या मधलं सब्जेक्ट बद्दलच पहा, Prachi is a clever student. आता यामध्ये she likes study, she like study.
पहा, म्हणजे इथं काय आलं? प्राचीबद्दल मी तिथं काय घेतलं? शी घेतलं. म्हणजे हे ते आहे सर्वनाम, म्हणजे प्रोनाऊन. नामाबद्दल वापरला जाणारा शब्द असतो प्रोनाऊन. आपण इथं इंग्रजी मराठी भाषा सोपं आहे. प्राची हुशार मुलगी आहे, ती तिला अभ्यास करायला आवडतो, परंतु इथं आपल्याला ही प्राचीबद्दल काय घ्यायचंय? शी घ्यायचंय. ही घ्यायचं का नाही? आता पहा, रमेश, रमेश इज, आता काय रमेश असंच घ्या ना, रमेश हुशार मुलगा आहे. मग इथं काय घ्यायचं? He like play games असं आपल्याला घ्यायचं आहे. नंतर आता हे झालं सर कर्त्याबद्दल आपण कोणतं सर्वनाम घ्यायचं, समजा I, we, you. आता पण हे आपण घेतलं, परंतु आता मित्रांनो हे काय ऑब्जेक्ट, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. आता कर्माबद्दल कसं घ्यायचं शब्द पहा. आता पहा मी सांगतो, Ram and Ganesh are friends. आता हे एक वाक्य झालं. आता यामध्ये आपल्याला काही आहे का इथं ऑब्जेक्ट बद्दल काही नाही, पण आता इथं आपल्याला दुसरं घेत असताना आता मग हर किंवा देम आता कसं घेणार याच्यामध्ये? Ram and Ganesh are friends, परंतु या ठिकाणी आपल्याला आता हे ऑब्जेक्ट बद्दल प्रोनाऊन कसं वापरायचं, म्हणजे ऑब्जेक्ट म्हणजे काय सर? कर्ता, कर्म. कर्माबद्दलचं प्रोनाऊन काय येईल शोधा बरं, इथं काय आहे का नाही. मग आपल्याला काय करायचं आहे, हे एक फक्त साधं वाक्य झालं. मग आता रमेश, दुसरं मी तुम्हाला याबद्दलचं प्रोनाऊन कसं घ्यायचं पहा. Ramesh, Ram give his pen to her नाही किंवा हर फ्रेंड. पहा आता रमेश गिव्ह his pen, रमेशने त्याची पेन दिली कोणाला? टू हर फ्रेंड, तिच्या मित्राला नाही. आता इथे राम दुसरं घ्या, प्राची घ्या, Prachi, Prachi give his pen, प्राचीने तिची पेन दिली कोणाला? टू हर, म्हणजे ऑब्जेक्ट बद्दलचे सर्व प्रोनाऊन, त्याला आपण इथं हर घेतले, त्याला हे हर, म्हणजे असं आपल्याला वाक्य करायचं आहे. पहा I am, पहा I am playing with, I am playing with with us, मी त्यांच्यासोबत खेळतो किंवा विथ देम. म्हणजे असं आपल्याला या ठिकाणी मित्रांनो ऑब्जेक्ट बद्दलचं हे प्रोनाऊन घ्यायचं आहे. या ठिकाणी असे तुम्हाला कमीत कमी प्रत्येक याच्यावरचं एक एक वाक्य तयार करा मित्रांनो आणि मला कमेंट बॉक्समध्ये पाठवा. Thank you for watching. धन्यवाद. आणि जर काही व्हिडिओमध्ये तुम्हाला काही त्रुटी वाटत असेल, एखादी गोष्ट समजली नसेल, तर नक्की कमेंट बॉक्समध्ये मला पाठवा. Thank you.